फोनला लवकरच बघावं लागणार आहे काहीतरी दवाखाना आहे की नाही.
हम्म.
दवाखाना बघितल्याशिवाय नाही होत त्याला. पडला एक मेसेज डबल ऋतुजा अजून.
पडलाय.
पहिना असं त्याच्यामध्ये कसं वाटत होतं ना एकदम चेहऱ्यामध्ये एकदम बोगस है ना, पूर्ण असं एकदम रपशिरी पुढं कमी जास्त व्हायचं, अडचण येते. कारण मला कळून गेलं तर म्हणलं डॉट डॉट दिसतात ना, 100% काही ना काही अडचण आल्याशिवाय राहत नाही.
छोट्या मॅडम हुशार आहे ना, भांडे घासायची मम्मी तिकडून जेवण करून येतात.
<laughs> तिकडून आवरून येते ना स्वयंपाक वगैरे, त्याच्यामुळे जेवण करून येते ती. घरचं आवरून येते ना मग. नको.
हो का?
हा.
हो का?
हम्म.
पटापटा या म्हणा आता लाईव्हला, थोड्या वेळ राहिलाय म्हणजे जायचंय परत. हे तर काय म्हणतं.
आता सवय लावून घ्या इकडल्या घरची, नंतर जड जाणार नाही.
हम्म. चट करतील, जाऊ द्या. त्यांचा त्यांचा ते काही करू करते काही नाही.
इथे बाळूभाऊंनी तेच कमेंट टाकली.
ऋतुजाला कंटाळा येतो म्हणून. <laughs>
ऐका नाही का बरं?
कामाचा.
हाय मावशी, मी आले.
परी, परी आली का तू? लाईक कर परी, लाईक कर म्हणलं परी.
दोनच लाईक आहे.
हा ना, लाईकच नाही करती, कंटाळा येतो. 10 जण येतं, पटापट लाईव्हला या असं. आणि परी जेवण झालं का तुझं? उसवाला दादा आला तर बरोबर बाई. लई परी आग. परी जेवण केलं की नाही? आवाज येतो का नाही परीपर्यंत? येतोय का माझा आवाज? परी जेवण केलं की नाही? लई चढ जा.
उशिरा होतो.
हा
उशिरा जातो.
हा ना, लई जड आवाज आलाय.
काय भाजी केली आज?
आज आज मेथीची भाजी आणि डाळ भात.
कोणत्या गावाला गेल्या होत्या? हो, झालं माझं जेवण.
हो, आम्ही नगरला गेलेलो होतो. नगर. ती आमची वहिनी एक्सपायर झाली ना, त्याच्यामुळं 10 किती 8 दिवस तिकडच होतो आम्ही.
तुमचं झालं का जेवण?
नाही ना, अजून जेवायचं आहे आम्हाला, बाकी जेवण. बाहेर लाइटिंग करणं चालू आहे गाडीला, त्याच्यामुळं मग आम्ही थांबलोय तिकडं. म्हटलं तोपर्यंत आपली लाईव्ह होईल 11पर्यंत, नंतरून मग जेवण वगैरे करू. घरातले लोक कामात बिझी ना.
मला गव्हर्मेंट जॉब आहे, लग्नासाठी मुलगी पाहिजे आहे, कोणी आहे का?
बरं बरं, ठीक आहे, चालेल. कुठून लाईव्ह बघताय तुम्ही?
ठीक आहे, चालेल, बघू ना तुमच्यासाठी मुलगी. <laughs> सगळं सध्या हेच वाढवा चालू इकडं. गव्हर्मेंटवाले पण खालीच येतं आणि शेतकरी बी खालीच येतं. काय करायचं? किती 30 ते 35 वयाची बॅच पूर्ण हुकली.
लिंबू मिरची.
आलं का?
परी बोलते.
लिंबू मिरची तो दादा नाही ना आला अगं, मधी बंद होती ना लाईव्ह, त्याच्यामुळं दादा येतच नाही. तो दादा विचारत होता म्हणे गल्लीतलं लिंबू काही येत नाही. <laughs> लाईक करा. 10 जण होते, सगळे पळून गेले आता. फक्त एकच आपलं यूट्यूब फॅमिलीमधलं एकच व्यक्ती फक्त लाईक करती नाही, काही नाही. नवीन असणाऱ्यांनी फॉलो वगैरे करा.
माझा पण चॅनल आहे, माझ्या चॅनलला पण सबस्क्राईब करा.
हो, केले ना परी तुला कधीच. येते नाही असे लाईक वगैरे करते नाही काही. लाईक केले नाही काही कमी होतं की काय? फॉलो केले नाही मी. काय बाई, तुम्ही सपोर्टच करते नाही हो. यूट्यूब फॅमिलीवाले सपोर्ट करत जायचा. सपोर्ट केल्याने चांगलं असतं एकमेकाला. सगळ्यांचं भलं हो तुमचं आमच्या.
ती आहे मी. ती आहे मी. मी लाईक केलंय.
बर बर बरोबर.
लाईक केलंय मी.
Thank you.
परीला म्हणते नाही, सर्वांना सांगते मी.
तू सगळ्यांना सांगत राह, तेवढ्या पुरतीच येत जाय लाईव्हला परी. 6 जणी लाईक काही करते नाही. <laughs> गेले काय फोन 3 जण. पटापट लाईव्हला यायला पाहिजे. आता आहे ना परीसारखं रोज कंटिन्यू मी लाईव्हला राहणार आहे. स्वयंपाक वगैरे बनवताना असं दुपारी पण, आणि दिवसभरात कोणालाच उत्तर नाही. संध्याकाळी निवांत असं बसून उत्तर, आणि दिवसभर काम चालू असताना कोणाशीच बोलायचं नाही, असं ठरवलंय मी आता. लाईव्ह अशी पण करायची.
लाईक डन.
बरं, ओके. तुमचा झोपण्याचा टाइम झालाय का? तुमची एक झोप होईल तेव्हा आमचं जेवण होईल आज. <laughs> काय करायचं मग आता?
15 तारखेला पण ऑर्डर मिळाली मला बड्डेची.
हम्म?
15 तारखेला पण.
बरं झालं ना सुनील दादा, चांगली गोष्ट आहे. चांगली गोष्ट आहे.
दुपारी तर रोज लाईव्हला राहणार मी आता इथून पुढं, दुपारी किंवा संध्याकाळी आणि 10च्या नंतर एक तासभर मस्त तुमच्याशी बोलणार. आणि दिवसभर म्हणजे जेव्हा लाईव्हला मी येईल त्यावेळेस कामामध्येच काही कोणाच्या कमेंट वगैरे नाही हे करायच्या, आहे की नाही?
नगरसेवकाच्या भाचीचा बड्डे आहे. झोप येते का तुम्हाला?
झालंय तसं.
मांजर दाखवा ना. ज्यांचा बड्डे आहे.
मांजर मांजर आता तिकडे लावली हो सुनील दादाला केस पडतात, जाऊ द्या, तिकडे गेली ती बेडरूम मध्ये.
आपली बॅटरी लो झाली आता.
झाली
बाळू.
बाळूभाऊची चार्जिंगला लावा ना बाळूभाऊ, चार्जिंगला लावा बाळूभाऊ. काय दिवसभर कुठे गेले होते? एवढा चार्जिंग पूर्ण खाली करून टाकली. आता इथून पुढं कंटिन्यू दुपारी लाईव्हला राहणार, स्वयंपाक करताना राहणार आणि एक तास तुमच्याशी स्पेशल बोलण्यासाठी येणार इथून पुढं रोज कंटिन्यू. आता असं ठरवलंय मी डेली. इकडे मम्मू, इकडे सुनील दादा तुला विचारतायत इकडे.
परी विचारते.
मी म्हणते सुनील दादाच विचारतायत. हे इकडे मम्मू, इकडे परीला जाऊ दे. परीला उद्या जाता जाता दाखव. ते केस वगैरे खूप गळत आहेत तिचे. जेवण झालं का सुनील दादा तुमचं? असं दिसत नाही ना, असे डोळे भुंगे डोळे झाले ना माझे. कारण आहे ना असं असं स्टेप बाय स्टेप एकसारखं नाही बघू शकत सुनील दादा, कसं तरी वाटतं त्या फोनवर बघायचं एकदम बेकार वाटतंय. तुम्ही मला बघताय तिकडून स्टेप बाय स्टेप, पण मी नाही इकडून बघू शकत, कारण ते मला असं सफेद एकदम चमकतंय थोडं थोडं डोळ्यावर. परी रोज लाईव्हला येत जाय तू अशी, बरं असतं परी पण लाईव्हला आलेली, ठीक आहे नाही?
काही काही बोलतच नाही कोणी.
मी तीन वेळेस आली होती दुकानात. कृष्णा आला होता आणि पाहुणे आले होते तुमच्या घरी.
पाहुणे आले होते? काय माहिती, सांगता नाही यायचं ग परी, आले असतील कोणी. हे सारखं काम चालू आहे त्याच्यामुळं सारखं चालू आहे धावपळ. 2 महिन्यापासून तर लय वैताग आलाय मला तर.
मी ते चुपाचुप्स खायला आली होती.
हा का? काम चालू आहे परी, त्याच्यामुळं लय त्रास आहे ग, काय सांगायचं आता. ते काय ग याचे ते पण येऊन नाही राहिले परीच्या गाववाले.
शेतकरी समाज.
शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ते पण येऊन नाही राहिले.
हम्म.
ते तर म्हणे तुम्हाला पद देतोय. एक दिवस लाईव्हला आले आणि पूर्ण पद देतो नामकं देतो आणि गायब झाले, तर आलेच नाही. <laughs> आपल्याला पद देण्यापेक्षा लाईव्हला आले तरी भरपूर झाला आहे का नाही ग तुझ्या?
हम्म. थोडा सपोर्ट होऊन जातो.
हा, काही पद द्यावं म्हणून काही अपेक्षा नाही आणि आपली पद घेण्याची पण अपेक्षा नाही. आपले घरचे लोक एवढे हुशार आहेत का? गॅस आले म्हणून तुझ्या काही घाण वगैरे कमेंट असते की नेमके प्रॉब्लेम हा कोणीतरी.
हम्म. आले का दुकानात विकायला ते चुपाचुप्स?
नाही ग, आले अजून. मी गावाला गेलेली होती परी, तर त्या काकांनी काही आणले नाही. तर उद्या आहे ना मी त्यांना आठवण करून परत सांगते. मरुदी त्या खोकल्याने लय पिछा धरला होता बाई माझा. <laughs> ते चुपाचुप थंड खोकलायचं तरी खायचे सारखं सारखं, तर लय झाला होता त्रास. मी त्या काकांना सांगन मग तेव्हा. कोणीतरी असन त्याला नाही सहन झालं बोलणं, त्याच्यामुळं आलं ते काहीतरी घाणवर.
मी झोपतो आता, खूप जास्त झाली आहे मला आज.
बाई ग, बाळूभाऊ काय काही खरंच नाही. जास्त झाली. असं राहिल्यावर मग कधी लग्न होईल? हम्म. असं जर केलं तर लग्न कधी व्हायचं तुमचं? बाई माझं डोकं दुखायला लागलं हो.
असं ऐकून. सगळे पोरं तुमच्या बॅचचे पोरं आहे ना बाळू भाऊ, सगळे खाली येत हो, लई भरपूर खाली येतं, म्हणजे बिना लग्नाचे.
येड्यासारखं करायला करणार मग कसं काय होईल लग्न?
मग नाही होणार भावड्या मा.
आज मी पटपट सर्व काम उरकून घेतलं आणि मग अभ्यास केला आणि मग आली.
हा का? Thank you परी, अशी येत जाय. बरी असती तू आली तर थोडासा मनाला म्हणजे आधार वाटतो परीचा. <laughs> बाळूभाऊ पेत वगैरे नका जाऊ, असं लग्न नाही होणार. माझा एक मावस भाऊ आहे.
कोणी देत नाही आपल्याला मुली.
देतील हो देतील, एवढ्या लवकर तुम्ही लई एन्जॉय ना.
तुम्ही घ्या झोपून मावशी. तुम्ही घ्या झोपून.
कोण?
मावशी.
हा ना, आम्ही घेतो झोपून आता, तू बी घे झोपून परी. आम्ही 11 वाजता तर झोपणार नाही. का बरं, तुला कुठं जायचंय? थांब 11 पर्यंत. आणि बरं का बाळू, होईल लग्न, असं काही नसतं, नशिबाच्या गोष्टी असतात. कारण आता जाऊ द्या, तुमच्या वयाचे सगळे मुलं तसेच आहे हो. भरपूर किती गावामध्ये भरपूर कितीच मुलं असते ना तुझ्या, भरपूर पोरं म्हणजे बाकी आहे ना लग्नाची. बाई
बाळूभाऊने कमेंट डिलीट केलंय परत.
बाई काय करावा, असं नका करू बाळू भाऊ. मला तर त्या इष्टावर तर सारखं फॉलो बॅक फॉलो फॉलो करा फॉलो करा असं परेशान केलंय बाई, असा वैताग येतो बाई मला तर. आता कोणा कोणाला फॉलो करायचं? <laughs> एकालाच करून तुला फॉलो, ते लगेच मॅडम कुठं राहते आणि काय करतात, आम्ही लगेच रिटर्न घेतलं. म्हणलं हे नसल्याला वाढवा कामच नकोय आपल्याला.
खरंच फॉलो नाही करायचं.
पण लईच त्याचं सारखं सारखं यायचं तर ते मग मी केलं, म्हणलं जाऊ दे बिचारा लईच हे करतोय. फॉलो केल्याच्या नंतर लगेच सुरू झालं टपाटप टपाटप मॅसेज, मॅडम कुठं राहता आता काय करतायत असं तसं. लगेच घेतलं बाई हे करून रिटर्न, म्हणलं जाऊ दे मरू दे त्रास होण्यापेक्षा. ते काय ऑनलाईन टपाटप पडत राहतात ना, टुकटुक टुकटुक असं.
तुमचं डोकं दुखत आहे ना, म्हणून म्हटलं बाळूमामा तुम्ही पण झोपा आणि तुम्ही पण झोपा, मी पण झोपते आणि मावशी तुम्ही पण झोपा.
अगं परी झोपायचंच आहे आपल्याला, रात्र त्याच्यासाठीच आहे पूर्ण झोपण्यासाठी. पण काय आज अचानक असं होतंय ग मला कधी कधी असं काही गप्पा असं टेन्शन आलं तर. आता थोड्या वेळ थांबणार आहेत आम्ही, हे कार्यकर्ते जेवायला आले काही दादा ते, मग आम्ही पण जाणार आहे.
मला तर करा मावशी फॉलो इन्स्टाला.
हो करण ना, तू पण कर ना, हे आपलं काय नाव आहे तिचं, परी.
चालेल जेवायला.
तू पण कर ना परी मला फॉलो. हम्म. फॉलो किती आहेत काय माहिती परीचे ते तिथं हे. परीचा अकाउंट पाहावं लागेल आपल्याला बी, जावं लागेल तिथं, परीकडे जावं लागेल बघायला शोधायला.
आपले काही दुसरे हिडे नसतात, आपले साधे सिंपल असतात हिडे.
ते असते बंडल
चौकड साधे सिंपल हिडे असतात. आपल्याला काही एवढं जजमेंट जमत नाही म्हणून.
लाईट नाही, फक्त एक टीव्ही टाकून द्यायची. पण एवढं लाईट लावण्यापेक्षा फक्त एक लाईट लावली असते ना, लय भारी दिसते.
मच्छर चावतो का काय माझ्या पायाला बघापासून खाली लागलं.
ब्रेक लाईट
आयडीचं नाव काय?
हा, ब्रेक लाईट ते लास्ट लावली का वरतून पिळून खालून लाल, एकदम भारी दिसते.
काय अलका चितळेचे? अलका चितळेचे आहे ग परी. दुसरं कोणतं नाव ठेवणार आहे? माझं एकच नाव आहे ना.
जसं की आपण ते नाही का नसती मागचा बंपर.
Alka Chitale हेच नाव आहे माझं. चौकड गाजतंय.
जाऊ ब्रेक काढून टाकायचे सगळे वायर.
Alka Chitale, Alka Chitale. पण काय करायचं आता, कुठंच काही त्याला भेटाना,
त्याच लाईटिंगला फक्त एकच लाईट लावायची, नाहीतर ती लेझर लाईट येते ती लावून टाकायची मागं बंपरला.
कुठं सक्सेसफुल व्हायना ते नाव. काय माहिती देवानी काय विधी लिखित लिहून ठेवलंय माझं काय नाही.
ओके. या ना, तुमचं स्वागत आहे
हा.
इकडून तिकडे लावायचे, तिकडून इकडे लावायचे, दोन लाईट
माझं.
हम्म.
लावले झाले.
या, तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवर.
कारण की ते पूर्ण बंपरला कव्हर करतो.
हम्म.
उन्हात मध्ये तेवढं चालू करायचं, बाकी काहीच नाही करायचं.
ओके बोलते.
चला आता 5 मिनिटं थांबून जातोय आम्ही बी.
कट मारून सोडलं तर उद्या
जेवण करायचंय आम्हाला आता.
या लाईटी किती आम्ही
आमचे कार्यकर्ते आले, लय आरडाओरडा उठेला त्यांनी.
काय 10-10 रुपये.
8 येत, 8 जण. लाईक वगैरे करा.
ते 2-3 वर्ष 25 रुपये, 20 रुपये.
हा, लाईक नाही करायची का?
तुम्हाला एक दुकान दाखवतो तिथं.
नवीन असणाऱ्यांनी फॉलो वगैरे करा.
दुकान नाही आपलं ते फक्त स्ट्रीप घेऊन यायची वाले पूर्ण एक साईडची पूर्ण ते बंपर होऊन जाईल स्ट्रीपचं.
आमचं सगळे सहपरिवार आले, जेवणाला चाललोय आम्ही. तुम्ही पण या जेवायला.
आणि तिकडचं काय 60 रुपये होतं तरी, हे 100 आणि ते 60.
5 मिनिटात जावं लागतंय आपल्याला.
काय नाही आयुष्यावर, मी काय म्हणतो ऐक ना.
बोल.
चला जायचं का जेवायला?
याला कलर होईन का?
जावं लागणार आता, खूप वेळ झालाय. चला गुड नाईट, भेटू परत उद्या 10 वाजता. या तुम्ही पण सगळेजण 10ला.
हा
हे जे आहे हे बघ, आता पिवळा हे नाव भरलं
हा.
10 वाजता या उद्या तुम्ही.
पिवळं, पिवळं
आता आम्ही चाललोय आज. सगळ्यांना गुड नाईट.
प्रिंट करायचं, दुसरं प्रिंट केलं दुसरं काढून.
परी चल, कर फॉलो वगैरे कर इंस्टावर.
थिनरने पहिले काढून टाक त्याला. थिनरने काढून टाकलं तरी भारी वाटेल ना ते.
जाऊ वाटाना पण काय करायचं आता, मजबुरी.
हो.